भारत माता की वंदे वंदे.
वडगाव शेरीमध्ये नुकतीच पार पडलेली पाचवी राज्यस्तरीय कराटे अजिंक्यपद स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी ठरली एक ऐतिहासिक संधी. या स्पर्धेत Quantum Quest Karate Academy च्या विद्यार्थ्यांनी आपल्या जबरदस्त कामगिरीने सर्वांची मने जिंकली आणि विविध गटांमध्ये पदके पटकावली. या यशस्वी खेळाडूंना आयोजकांच्या हस्ते पदके देऊन सन्मानित करण्यात आले. मात्र या कार्यक्रमात एक खास गोष्ट घडली. अकॅडमीचे मार्गदर्शक प्रथमेश शिंदे यांनी पालकांना पुढे आणत त्यांच्या हस्तेच मुलांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरव केला. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले, तर पालकांनी देखील भावूक होत आपल्या मुलांचे अभिनंदन करत प्रथमेश शिंदे याचे आभार मानले. क्वांटम क्वेस्ट कराटे अकॅडमीच्या या उज्ज्वल यशाबद्दल सर्व विजेत्या खेळाडूंना पुणेकर माझाकडून खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव प्रथमेश रमेश शिंदे आहे. मी आत्ता विद्यार्थी कॉम्पिटिशनला उतरवले होते बारा जणं. बारा जणांनी गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ पटकवले होते. तर मला ब खूप अभिमान वाटला. सगळ्यांचं धन्यवाद. माझं अकॅडमीचं नाव आहे नाव आहे Quantum Quest Karate Academy. मुलांनी भरपूर तयारी केली. रविवारी चार तास ट्रेनिंग करायचे, एक एक तास संध्याकाळी प्रॅक्टिस करायचे, दोन तीन तास प्रॅक्टिस करायचे. त्याच्यामुळे ते हे झालं शक्य. मुलांना घडवायचं आहे, ऑलिम्पिकपर्यंत घेऊन जायचं मुलांना कराटेमध्ये. मुलांची तयारी पाहिजे, मुलांनी ते ट्रेनिंग केली पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे. पालकांची पण तयारी पाहिजे पाठवण्याची, एकटं पाठवण्याची. सपोर्ट पाहिजे पालकांचा पण, तेव्हाच मुलगा पुढं जाऊ शकतो. माझे स्कूलमध्ये शिकवतो मी. माझे नऊ ब्रँचेस आहेत शाळेमध्ये आणि तीन प्रायव्हेट आहेत. टोटल माझ्याकडं दोनशे ते तीनशे मुलं आहेत, त्यांना मी प्रशिक्षण देतो. पालकांनी लावलं पाहिजे मुलींना तर ख सेल्फ डिफेन्सची आवश्यकता आहे खूप. आत्ताच्या घडीला वातावरण खूप दूषित आहे, त्याच्यामुळे मुलींना सेल्फ डिफेन्स पाहिजे. पालकांनी पण पाठवलं पाहिजे मुलांना आणि मुलांना पण पाठवलं पाहिजे. त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, मुलींना बोललं पाहिजे. मुलींसाठी आवश्यकता आहे कराटे सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग. हा घडतील ना, मार्क पण भेटतात स्कूलमध्ये. School game, Z P Z पीचे मॅचेस असतात, त्याच्यामध्ये गुण पण भेटतात मुलांना. महानगरपालिकांनी पण सपोर्ट केला पाहिजे, त्यांनी पण मदत केली पाहिजे मुलांना, सपोर्ट दिला पाहिजे, हेल्प केली पाहिजे त्यांनी पण सगळ्या गोष्टीची. बारा जणांना भेटले मेडल. मला ना गणेश घोष सर आहेत, बी जे पी नगरसेवक, त्यांनी पण हेल्प केली मला, त्यांचं पण अभिनंदन आणि पुणेकर माझाचं पण अभिनंदन, पालकांचं पण अभिनंदन.
माझ्या मुलीचं नाव प्रीती यतिराज रणदिवे आहे. ती सातवीमध्ये शिकते.
तर ती फाईट खेळताना थोडीशी घाबरत होती, कारण की सगळे ट्रेनर जे प्लेअर होते ते दोन दोन तीन तीन वर्षाचे स्ट्रॉंग प्लेअर होते आणि ती आत्ता जस्ट येते, दहा दहा बारा दिवस झालं, तर ती उतरत नव्हती ग्राउंडला, भीत होती. तर प्रथमेश सरांनी तिला नाही का सांगितलं की की तू उतर, आता इथपर्यंत आपण आलो तर तू ट्राय कर. तर त्याच्यात तिने ट्राय केलं प्रथमेश सरांच्या सांगण्यावरून आणि तिने ते सिल्वर मेडल जिंकलं. त्याच्यामध्ये मला खूप अभिनंदन वाटते त्याच्याबद्दल आणि सरांना पण thank you बोलायचं आहे.
हे मेडल मिळाल्याबद्दल खरंच खूप पहिलं मनापासून मी मुलांचं, सगळ्या मुलांचं धन्यवाद करते. आणि मुलं जी जी मुलं करू शकत नाही ती मुलं केलीबद्दल ना त्यांचं खरंच मनापासून आभारी आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मला माझे दोन्ही मुलांवर खूप अभिमान आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की ज्यांनी कोणी सहकार्य केलं नसेल मुलांना किंवा मुलींना त्यांनी सहकार्य करावं. आणि प्रथमेश हा लहान असू द्या पण कला खूप आहे त्याच्या अंगात, त्यांनी सगळ्यांनी त्याची कला बघून पुढं करावं. आणि जे काय मला म्हणायचं आहे की म्हणजे आई भाई ताई कुणी असेल त्यांनी किंवा भाऊ असेल त्यांनी मुलांना सहकार्य करा. तुमच्यामुळं मुलं सहकार्य केलं ना तर अजूनही दुसरं पाया चालू होतं. आणि आशानी यशाची पहिली पायरी मुलांपासून आपली तयार होती आणि आपण सहकार्य केलं तर मुलंही पुढं जाऊ शकतात. मला एवढंच म्हणायचं आहे की सगळे पॅरेंट्सनी किंवा कुणीही असू द्या, प्रथमेशला कुठवर नेऊन कसं नेऊन आणि क्लास आपलं सॉरी क्लासप्रमाणे शिवाय त्याचे काय जे रोल्स आहेत ती मुलांनी पण फॉलो करतात त्याप्रमाणे. आणि कुणी नवीन टीचर दिलं आहे त्यांचे पण रोल्स फॉलो करणं हे गरजेचं आहे. आणि तुम्ही जरा व्यवस्थित केलं तर त्याचंही नाव आहे आणि तुमचंही नाव आहे. आणि शाळेतर्फे मला एवढंच म्हणायचं आहे, जे कोणी शाळेतर्फे गेला असेल किंवा वैयक्तिक लावलेलं प असेल त्यांनीही मुलांना सहकार्य करावं. आणि शाळेवाल्यांनी पहिला सहकार्य करा, शाळेवाल्यांनी पहिला सहकार्य केलं तर मुलांनाही पुढं उल्लूस राहतं की चला आपण बी काहीतरी करून दाखव.
माझ्या नातवाला मेडल मिळालं हे सगळ्यात मोठं मला आनंद आहे. खरंच खूप आनंद आहे की मला हे आजीपणात हे बघायला मिळालं, हे खूप मला बरं वाटतंय काय. आणि ह्यांनी शेवटपर्यंत असंच राहावा आणि सरांनी त्याच्याकडं मनापासून लक्ष द्यावं, बस एवढीच माझी इच्छा आहे.
रुद्र, वीर आणि वेद हे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मोबाईल आणि टी व्हीमध्ये होते म्हणून मी त्या क्लासला लावलं त्यांना. पण आज ज्यावेळेस त्यांनी मो मेडल आणलं ना त्यावेळेस मला खूप प्राऊड वाटलं त्यांच्यावर की टी व्ही आणि इंटरनेटच्या जगापासून दूर करण्यासाठी मी जे क्षेत्र निवडलं ते एकदम योग्य आहे.
मी प्रद्युतची आई. त्यांनी मेडल मिळवलं यातच खूप आनंद आहे आणि कष्ट करून आणि सरांचं क सरांचं पण खरं कष्ट आहे भरपूर, त्यांनी प्रॅक्टिस घेतली आणि त्यातून तो खेळला, त्याचा एक कॉन्फिडन्स वाढला. तिथे जाऊन कसं खेळायचं, काय खेळायचं, ह्या गोष्टी आम्हाला पण अनुभवायच्या होत्या. त्याच्यासोबत आम्ही आम्ही पण अनुभवल्या आणि त्यांनी पण अनुभवल्या. खेळाची पण ओळख व्हावी एखाद्या त्यामुळे पण आम्ही त्याला क्लास लावला.
टी व्ही आणि मोबाईलपासून लांबच ठेवायचं होतं म्हणूनच लावला होता. बाकी काय होत होतं, तो रोडला खेळायला जायचा, पोरांमध्ये नाही का हे करायचा, मग त्याला कुठेतरी शिस्त आणि हे लागावी, सवय लागावी की आपण कसं राहावं, काय करावं, कुठल्या गोष्टी आत्ता सध्याला नाही का गरजेच्या आहेत, ह्यासाठी त्याला क्लास लावला होता. वातावरण जे फरक पडला आहे त्यामुळं मुलांच्या व याच्यावर शरीरावर परि परिणाम होतो प्रदूषणाचा किंवा अजून बाकीच्या गोष्टींचा. ह्याच्यामुळं जी त्यांची शारीरिक हालचाल होते किंवा मैदानी खेळ किंवा हे जे कराटे आहे हे मैदानी खेळ असल्यासारखं आहे, त्याच्यामध्ये खाणंपिणं वाढतं, आहार व्यवस्थित होतो आणि मुलांचं जे क्षमता आहे पळण्याची किंवा आपल्या ह्याची स्वतःची शरीर शारीरिक क्षमता ती वाढत जाते. हे आत्ता सध्याला ते गरजेचं आहे की जे आत्ता सध्याला लक्ष देत नाहीत. ग्राउंड्स कमी होत चाललेत, जागा भरत चाललेत, शाळेकडं ग्राउंड्स नाही आहेत, आत्ता मुलांना खेळायला कुठं जागाच अशी राहिलेली नाही आहे. मग ह्या ज्या म्हणजे क्लासमधनं किंवा कराटेच्या ह्याच्यामधनं त्याची जे खाण्याची किंवा ह्याची जी सवय किंवा जो आहार वाढतो आहे त्याच्यामुळे त्याच्या शरीरात चांगला परिणाम होणार आहे आणि त्याच्या आरोग्यासाठी ते लाभदायक आहे.
माझं नाव माझं नाव विराट परमेश्वर क्षीरसागर. मी स्टँडर्ड फोर फोर स्टँडर्डमध्ये आहे आणि मला फाईट खेळून खूप चांगलं वाटलं आणि मला सर पण लय सपोर्ट करतात आणि मम्मी पप्पा पण खूप सपोर्ट करतात आणि माझे सगळे सपोर्ट करतात मला. Thank you.
माझं नाव विराज परमेश्वर क्षीरसागर आहे. बोल मी फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे. माझ्या आई बाबा बोलून मी आई बाबा बोलून पुढं जायलो आहे आणि प्रथमेश सरा सिंग प्र प्रथमेश सरा सिंगे बोलून पुढं जायलो आहे आणि मम्मी संग मम्मी पप्पा संगत पुढं जायलो आहे. असे आशीर्वाद राहून.
हा
माझं नाव आहे प्रद्युत तुषार माने.
नाही बोलून झाल्यावर जा.
मी सेकंड होम नर्सरी स्कूलमध्ये शिकतो. मी मी स्टुडंटला सिनियर के जी. मला मेडल घेऊन लई आनंद झाला आणि
प्रथमेश सरांनी मला खूप सपोर्ट केला,
आणि प्रथमेश सरांनी मला खूप सपोर्ट केलं.
खूप सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचं मी खूप आभारी आहे.
त्या खूपबद्दल त्यांचं मी आभारी आहे.
माझे नाव विपुल अविनाश शिंदे आहे. मी आता सिक्स्थमध्ये आहे. माझ्या आई बाबांना मला खूप गर्व आहे गर्व आहे. सरांनी पण खूप सपोर्ट केला आहे. Thank you.
माझं नाव रुद्र रोहिणी संतोष पवार. मी सातवीत आहे.
मला भीती वाटत होती, पण मी माझ्या मम्मी पप्पा आणि माझ्या सरांमुळं ही मेडल जिंक मेडल आणि सर्टिफिकेट जिंकलो आहे. मला सगळ्यांवर लय प्राऊड आहे.
माझं नाव आहे वीर संतोष पवार. माझ्या मम्मी पप्पावर माझा गर्व होता, म्हणून मी मेडल आणि हे काय सर्टिफिकेट जिंकलो. सरां सरांनी पण माझ्यावर विश्वास ठेवलेला. मला पहिली भीती वाटत होती, म्हणून मी मी पुढचा पाऊल उचलला, म्हणून मी ट्रॉ मेडल जिंकलेलो.
माझं नाव आहे वेद सागर वाघमारे. मी फाईटला उतरलो होतो. Sir, thank you.
माझं नाव स्वरा मिलिंद शिंदे. मी आता आहे तिसरीत. मी फाईटमध्ये उतरल्यावर मला भीती वाटत होती थोडी, पण मी मेडल जिंकले. Thank you.
माझं नाव हर्षवर्धन आहे. मी विद्याविकासमध्ये शिकतो. मी मेडल जिंकलो. Mummy papa, sir, thank you, तुमच्यामुळे जिंकलो.
माझं नाव प्रीती यतिराज रणदिवे आहे आणि मला वाटलं नव्हतं मी सिल्वर मेडल जिंकेल, पण सरां सरांनी पण खूप ट्रेन केलं, सपोर्ट केला आणि माझी मम्मी पण मम्मी पण सपोर्ट करत होती, त्यामुळे मी हे सिल्वर मेडल जिंकले. त्यासाठी सरांना आणि मम्मीला खूप thank you.
माझं नाव श्री उत्कर्ष मोरे. मी आत्ता पाचव्या शिकत आहे. मी मेडल जिंकलो.